जनतेसाठी कुणाशीही भिडणारा आपला चॅनल सत्यमुख.
हिंदू एकता आंदोलन कोल्हापूर यांच्या वतीने श्री रामनवमी निमित्ताने भव्य शोभायात्रा आयोजित करण्यात आली आहे. रविवार दिनांक सहा एप्रिल रोजी सायंकाळी पाच वाजता भव्य शोभायात्रा काढण्यात येणार आहे. तरी सर्व हिंदू बांधवांनी या शोभायात्रेत सहभागी व्हावं असं हिंदू एकता आंदोलनाच्या वतीने जाहीर आवाहन करण्यात आलं. शेवटी जय शिवराय, जय श्रीराम असं म्हणून राष्ट्रभक्तीस वंदन केलं.
जनतेसाठी कुणाशीही भिडणारा आपला सत्यमुख. लाईक करा, शेअर करा आणि बेल आयकॉन ऑन करा. मित्रांनो, विसरू नका.